ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. घरफोडीतील आरोपीच्या ग्रामीण पोलिसांनी आवळल्या मुसक्या, 6,30,000चा मुद्देमाल केला जप्त. उदगीर ग्रामीण पोलिसांनी घरफोडीतील दोघा संशयित आरोपींच्या मुसक्या आवळून त्यांच्याकडून 6,30,000चा मुद्देमाल हस्तगत केला. उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत बिदर गेट दत्तनगर येथे अभय बाबुराव जाधव यांच्या घरी 31 ऑगस्ट 2023 रोजी रात्री घरफोडी झाली होती. या प्रकरणी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरील गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक तानाजी चेरले हे करत होते. घरफोडीतील आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या सूचनेनुसार उदगीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप भागवत, ग्रामीणचे पोलीस निरीक्षक अरविंद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तानाजी चेरले यांनी police head constable Ram Bansode, police Naik Nana Shinde, police Naik Swami, police अंमलदार नामदेव चेवले, राहुल गायकवाड, राजू घोरपडे या पोलीस कर्मचाऱ्यांचा पथक सोबत घेऊन घरफोडीतील आरोपी सुमित दगडू गर्गेवाड राहणार मळवडी रोड लातूर व गजवीर सिंह नरपतसिंह राठोड राहणार पिरंगुट तालुका मुळशी जिल्हा पुणे या आरोपींच्या ग्रामीण पोलिसांनी मुसक्या आवळल्या. आरोपींना ताब्यात घेऊन पुणे बीड धाराशिव येथे जाऊन त्यांच्याकडून गुन्ह्यातील सोन्याचे 105 ग्रॅमचे दागिने ज्यांची अंदाजित किंमत 6,30,000 रुपयांचा मुद्देमाल ग्रामीण पोलिसांनी हस्तगत केला. घरफोडीतील मुख्य आरोपी सुमित दगडू गर्गेवाड याला धाराशिव येथून अटक करण्यात आली आहे, तर दुसरा आरोपी गजवीर सिंह नरपतसिंह राठोड याला पुण्यातून ताब्यात घेतलं.
2024मध्ये घरफोडी झाली होती, त्यातील आरोपींना अटक केली ग्रामीण पोलिसांनी. काय नेमकं प्रकरण आहे, काय सांगाल?
1/9/2023 रोजी उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन येथे ॲडव्होकेट अभय जाधव राहणार दत्तनगर यांच्या घरी दुपारी चोरी झाली होती. त्याबाबतचा गुन्हा या ठिकाणी दाखल आहे. सदरचा गुन्हा हा PSI Cherle यांच्याकडे तपासावर होता. PSI Cherle यांनी पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी अरविंद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास केला आणि त्याप्रमाणे सदर गुन्ह्यामध्ये दोन आरोपी अटक केले आणि हे दोन आरोपींच्या कडे या सदर गुन्ह्याबाबत न्यायालयातून पोलीस कस्टडी रिमांड घेऊन सखोल विचारपूस करून त्यामध्ये सदर गुन्ह्यातील गेल्या मालापैकी सर्व 105 ग्रॅम सोने, साधारणतः 6,30,000चे सोने सदर गुन्ह्यात हस्तगत केलेले आहे. आणि सदर गुन्ह्यामध्ये पोलीस स्टेशनचे कर्मचारी PSI Cherle, त्याचप्रमाणे नाना शिंदे, राम बलसोड, स्वामी, नामदेव शिवले, SDPO कार्यालयाचे राहुल गायकवाड, राजू घोरपडे यांनी सदर गुन्ह्याचा तपास करून आरोपीला पुणे, बीड, उस्मानाबाद या ठिकाणी तपासात नेऊन सदरचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे सदर आता आरोपी PCR मध्ये आहे. सदर गुन्ह्याचा आणखी मुद्देमाल हस्तगत करणे बाकी आहे. त्याप्रमाणे सदर आरोपीची उरलेल्या जो मुद्देमाल आहे त्यासाठी माननीय न्यायालयास परत पोलीस कस्टडी रिमांड विनंती करून इतर त्या गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.